एसटी भाडेवाढ विरोधात आज शिवसेना उद्धव ठाकरेकडून रस्ता रोको आंदोलन. अनेक मोठे मोठे आश्वासने देऊन महायुती सरकार सत्तेत आलं, मात्र सत्तेत आल्यानंतर त्यांनी सर्वसामान्यांची काम करण्याऐवजी आता त्यांची छळवणूक सुरू केली आहे. एकीकडे लाडक्या बहिणीचे लाड करायचे तर दुसरीकडे एसटीचे भाडे वाढ करायची. एसटीचे भाडे वाढ ही सर्वसामान्याचे कंबरडे मोडणारे असल्याचं म्हणतं. या भाडेवाढीला विरोध करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कडून बुलढाणा मध्यवर्ती बस स्थानकासमोर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी असंख्य शिवसैनिकांना ताब्यात घेण्यात आले.
न्याय अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एसटी दरवाढ कमी, एसटी दरवाढ कमी, जनसामान्यांना न्याय, अरे जनसामान्यांना न्याय, अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही.
विधानसभा निवडणुकीमध्ये आश्वासनांची खूप मोठी खैरात वाटण्याचं काम हे महायुतीने केलं आणि सत्ता हातात आल्यानंतर मात्र या सगळ्या आश्वासनांचा सपशेल विसर हा महायुतीला पडलेला आहे. जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याच्या ऐवजी जनतेला आर्थिक भुर्दंड देणारे निर्णय घेण्याचा सपाटा हा राज्य सरकारने लावलेला आहे. नुकताच एस टी महामंडळाच्या पंधरा टक्के भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे. पंधरा टक्के भाडेवाढ ही खूप मोठी आहे आणि यामुळे विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, शेतमजूर या सगळ्यांनाच खूप मोठा आर्थिक ताण हा सहन करावा लागणार आहे. या एकीकडे राज्यात महागाई खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे, शेतीमालाला भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला पंधरा टक्के तिकिटाची भाडेवाढ हा खूप मोठा आर्थिक ताण हा सगळ्या नागरिकांवर येतोय. आणि या निर्णयाच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्यभरामध्ये आज चक्काजाम आंदोलन केलं गेलेलं आहे आणि या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची एकच मागणी आहे की आमची आर्थिक पिळवणूक थांबवा आणि एस टी भाडेवाढीचा हा निर्णय रद्द करा.
रोल का हो सुरू.
हा भाऊ.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या सरकारने केलेली पंधरा टक्के एस टीची दरवाढ ही तात्काळ रद्द झाली पाहिजे. यासाठी शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिले की संपूर्ण महाराष्ट्रात एस टी डेपोच्या ठिकाणी जाऊन एस टी रोको आंदोलन करून त्या ठिकाणी ही सरकारनं झालेली पंधरा टक्के एस टी भाडेवाढ रद्द करण्याची, माघार घेण्याची भाग त्या ठिकाणी आम्ही पाडणार आहे. कारण नुकत्याच निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये अनेक घोषणा दिल्या, त्या घोषणा कुठेतरी पूर्तता न करता उलट सामान्य लोकांवर हा बोजा या ठिकाणी पडत आहे. सामान्य शेतकरी, शेतमजूर, शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी हवालदिल झाला. शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि याच्यामध्ये ही दरवाढ अत्यंत दुर्दैवी आहे. या ठिकाणी आम्ही या सरकारला ही दरवाढ मागं घ्यायला भाग पाडू तोपर्यंत हे आंदोलन आमचं या ठिकाणी कायम चालू राहणार. जनतेच्या न्याय हक्कासाठी शिवसेना सातत्यानं या येणाऱ्या काळात सुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
ओके.
तर आमचं काहीही म्हणणं नाही, परंतु तुम्ही भाडेवाढ करून मग इकडं एकाला फ्री द्यायचं आणि दोन लोकांकडून शिल्लक घ्यायचं, म्हणजे करून काय राहिले तुम्ही? आणखी नफ्यातच आहे ना. तुम्ही काही उपकार करून राहिले का?
बस स्टँडमध्ये रास्ता रोको केला तुम्ही, रस्त्यावर
एकाला जर तुम्ही फुकट देता आणि दोन लोकांकडून डबल पैसे घेता त्याचे वसूल करून, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे आम्ही या संपूर्ण भाडेवाढीचा, या मुख्यमंत्र्याचा, या परिवहन मंत्र्याचा या ठिकाणी निषेध करतो. या सरकारचा धिक्कार असो असं जाहीर निषेध करतो.
ओके.
तर आमचं काहीही म्हणणं नाही, परंतु तुम्ही भाडेवाढ करून मग इकडं एकाला फ्री द्यायचं आणि दोन लोकांकडून शिल्लक घ्यायचं, म्हणजे करून काय राहिले तुम्ही? आणखी नफ्यातच आहे ना. तुम्ही काही उपकार करून राहिले का?
बस स्टँडमध्ये रास्ता रोको केला तुम्ही, रस्त्यावर
एकाला जर तुम्ही फुकट देता आणि दोन लोकांकडून डबल पैसे घेता त्याचे वसूल करून, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे आम्ही या संपूर्ण भाडेवाढीचा, या मुख्यमंत्र्याचा, या परिवहन मंत्र्याचा या ठिकाणी निषेध करतो. या सरकारचा धिक्कार असो असं जाहीर निषेध करतो.
ओके.